वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री तालुक्यातील गोकुळ नगरी हट्टी येथे हटकर समाज सामुदायिक विवाह सोहळा दोन हजार पंचवीस कार्यक्रम संपन्न. या कार्यक्रमाचे आयोजक त्र्यंबकदादा पदमोर व त्यांची पूर्ण टीम सहभागी होती. तसेच गावातील नऊ वर वधू व त्यांचे आई वडील यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला व त्र्यंबकदादा पदमोर यांचा सत्कार उडाण्याचे माजी सरपंच विठोबा मास्तर, नाना वाघ त्यांची पूर्ण टीम यांनी सत्कार केला. गावातील तरुण मित्र मंडळी, महिला यांनी सगळ्यांनी दोन महिन्यापासून मेहनत घेऊन कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडला. तसेच हटकर समाजामध्ये असा कार्यक्रम झाला पाहिजे, हा आदर्श घेण्यासारखा आहे. वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी चौदा ते पंधरा हजार महिला व पाहुणे मंडळी बहुसंख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, मुख्य संपादक छगन पोळेकर, साक्री. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.